शिर्डी येथे वार्षिक सर्वसाधारण बैठक संपन्न झाली. महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील महासंघाचे अध्यक्ष मोहनराव शिंगटे अण्णा उपस्थित. प्रमुख पाहुणे मार्गदर्शक बलवीर पाटील, उपाध्यक्ष जिल्हा वर्धा, जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाजन पाटील, नरेशराव कडू विदर्भ प्रमुख, प्रवीण ठाकरे जिल्हा अध्यक्ष अमरावती, उल्हास मेंढे पाटील जिल्हा अहमदनगर, कुमार पंडित पवार जिल्हा अहमदनगर, गायकवाड पाटील तालुका कोपरगाव, श्री नितेश पडोळे पाटील तालुका धामणगाव रेल्वे, श्री आदित्य जी मानकर जिल्हा अमरावती सहसचिव, बापू नरहरे जिल्हा परभणी उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील महासंघ, सुनील रणसिंग पाटील कोषाध्यक्ष महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील महासंघ, प्रल्हाद सावंत सचिव महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील महासंघ, गणेशराव हटवार विभागीय अध्यक्ष जिल्हा नागपूर, किशोर सावंत विभागीय अध्यक्ष जिल्हा अमरावती महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील महासंघ. अनेक जिल्ह्यातील पोलीस पाटील व पोलीस पाटील भगिनी या बैठकीकरता उपस्थित होते.